सालाबादप्रमाणे यावर्षीही वर्धनगड ते अष्टमीला यात्रा भरते. यावर्षी 30 रोजी म्हणजेच मंगळवारी यात्रा या ठिकाणी भरणार आहे आणि या देवीच्या दर्शनासाठी सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, मुंबई, सोलापूर या ठिकाणावर मोठ्या प्रमाणे भाविक या यात्रेसाठी येतात. हजारो भाविकांची उपस्थिती या यात्रेमध्ये लागते. परंतु यावर्षी गेले 8 दिवस या ठिकाणी पावसाने सुरुवात केलेली असून मोठ्या प्रमाणात पाऊस आहे. दिनांक 22 ते 22 तारखेपासून या ठिकाणी नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली. अखंड 10 दिवस या ठिकाणी नवरात्र उत्सव चालतो. वरती सायंकाळी गोंधळाचा कार्यक्रम हा असतो आणि पारंपरिक पद्धतीने या देवीचे जे भक्त आहेत ते त्या ठिकाणी उपस्थित राहून सर्व कार्यक्रम या ठिकाणी करत असतात. आणि हे ऐतिहासिक गाव आहे. नवसाला पावणारी देवी वर्धनी माता म्हणून प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रातून अनेक जिल्ह्यातून अनेक भाविक या ठिकाणी देवदर्शनासाठी येतात आणि मिठाईची दुकाने या ठिकाणी लागली जातात. यावर्षी मिठाईची दुकाने या ठिकाणी लागलेली आहेत, परंतु पावसामुळे या ठिकाणी त्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. आपण पाहू शकता की कशा पद्धतीने या ठिकाणी धुकंही पसरलं आहे आणि किल्लासुद्धा या धुक्यातून दिसत नाही. आणि अशा पद्धतीने या ठिकाणी दुकानदारांना मोठ्या पद्धतीनं या ठिकाणी यावर्षी तोटा सहन करावा लागणार आहे. परंतु मुख्य जे 2 दिवस असतात यात्रेचे, ते यात्रेचे अष्टमीच्या दिवशी म्हणजे 30 तारखेला आणि त्याच्या अगोदर एक दिवस अशा चांगल्या पद्धतीने हजारो भाविक या ठिकाणी येतात. त्या दिवशी निश्चितच या यात्रेकरूंना या यात्रेमध्ये जे मिठाईवाले, खेळणीवाले, पाळणेवाले आणि अन्य व्यावसायिक या ठिकाणी येतात त्यांना त्याचा चांगलाच पद्धतीने फायदा होतो. आणि कदाचित जर पाऊस उघडला तर यावर्षी निश्चितच चांगल्या पद्धतीने त्यांना याचा फायदा होणार आहे आणि यात्रा चांगली मोठ्या स्वरूपात भरत असते आणि या यात्रेला चांगलं मोठं स्वरूप मिळतं. भक्तजन किंवा भाविक पुऱ्या राज्यातून या ठिकाणी देवीच्या दर्शनासाठी येत असतात आणि ही यात्रा निसर्गरम्य यात्रा अशी ही यात्रा मानली जाते आणि ती चांगल्या पद्धतीने भरली जाते. या ठिकाणी पुसेगाव पोलिसांच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात येतो, तसंच ग्रामस्थांच्या वतीने अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने सोयी केलेल्या असतात. आपण बघू शकता या ठिकाणी देवस्थान कमिटी पंचनवी या ठिकाणी फलक लावलेला आहे. तरी दिनांक 30 रोजी अष्टमी दिवशी या ठिकाणी यावर्षी यात्रा भरणार आहे. तसेच राज्यातील भाविक भक्तांनी या ठिकाणी यावे आणि या यात्रेचा आणि देवीच्या दर्शनाचा लाभ घेण्याचं आवाहन वर्धनगड ग्रामस्थ व यात्रा कमिटीच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे, येत आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने या यात्रेमध्ये आपली उपस्थिती दर्शवावी आणि निश्चितच 2 दिवसात पाऊस उघडण्याची शक्यता आहे. पाऊस उघडला तर यात्रेला चांगलं मोठं स्वरूप निर्माण होणार आहे यावर्षी. आणि या ठिकाणी आपण पाहतोय की फारच म्हणजे धुक्याचं वातावरण आहे, त्यामध्ये किल्लाही दिसत नाही किंवा गावामध्ये सर्व अंधकारमय असंच या ठिकाणी धुक्यामुळे झालेलं आहे. तर निश्चित येत्या काळामध्ये तो पाऊस उघडेल आणि येत्या 30 तारखेला या ठिकाणी वर्धनगडची यात्रा भरणार आहे. तर आपण सर्व भाविक भक्तांनी या ठिकाणी या यात्रेचा व देवीच्या दर्शनाचा लाभ घेण्याचं आवाहन वर्धनगड ग्रामस्थ व पंच कमिटीच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. नमस्ते.